नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी, दिनांक 24 जून 2024 रोजी परभणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा परिसरात उपोषण मैदान येथे उपोषण स्थळी करण्यात आला वाढदिवस साजरा. नो निषेध, नो निवेदन, फैसला ऑन the spot या पद्धतीने गरजूंना न्याय देणारे दयावान सरकार महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष संदीप भाई निकुंभ दयावान सरकार यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 24 जून रोजी दयावान सरकार महाराष्ट्र या संघटनेच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शहरातील जुगार व गुटखा तसेच शहरातील अवैध धंदे बंद करण्यासाठी दयावान सरकार महाराष्ट्र राज्याचे मराठवाडा अध्यक्ष संदीप भाई गायकवाड, शहराध्यक्ष रमेश घनगाव हे उपोषणास बसले आहेत. त्या कारणाने दयावान सरकार यांचा वाढदिवसानिमित्त उपोषणस्थळी वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी दयावान सरकार महाराष्ट्र राज्य परभणी जिल्हा अध्यक्ष रघुवीर सिंह टाक, परभणी जिल्हा कार्याध्यक्ष तथा समाजहित अभियान प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद आंभोरे, दयावान सरकार परभणी जिल्हा विधी सल्लागार ॲडव्होकेट रामा वैराळे, लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे राज्य संघटक तथा संपर्क प्रमुख भगीरथजी बद्दर, दयावान सरकार महाराष्ट्र राज्य परभणी जिल्हा प्रसिद्धी प्रमुख शेख अझहर, रुग्ण हक्क संरक्षण समिती तथा लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे अध्यक्ष दिलीप बनकर, भीमा कोरेगाव मित्र मंडळाचे अध्यक्ष संदीप वायवळ आदी समवेत संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
जय भीम, जय चक्रवर्ती अशोक सम्राट. आज संस्थापक अध्यक्ष दयावान सरकारचे संदीपभाई निकुंभ यांचा वाढदिवस आपण साजरा करतोय आणि आज मी मराठवाडा अध्यक्ष परभणी शहरामध्ये 2 नंबरचे धंदे भरपूर पापावलेले आहेत. त्या संदर्भामध्ये दयावान सरकार कुठेही न्याय देण्यासाठी काम करत असताना तोच एक प्रसंग घेऊन वाढदिवसानिमित्ताने या परभणी शहरामधला जो मटका आहे, जुगार आहे, जो आणि 2 नंबरचे धंदे आहेत, संदीप भाई निकुंभ यांच्या वाढदिवसानिमित्त हे सर्व बंद करण्यासाठी आज आम्ही परभणी कलेक्टर ऑफिससमोर उपोषणाला बसलो आहोत. एक वाढदिवसानिमित्ताने परभणी आमचं शहर सुजलाम सुफलाम कसं करता येईल हेच एक मनामध्ये ध्येय घेऊन आज आम्ही इथे वाढदिवस भाईंचा साजरा केलेला आहे आणि उपोषणाच्या जागीच आज हा वाढदिवस साजरा केलेला आहे. तरी बी आज आमच्या दिदीच्या हाताने आज वाढदिवस साजरा केलेला आहे. दिदीचं नाव काय? राधा बडबडे हिच्या हाताने वाढदिवस साजरा केलेला आहे. तरी हा परभणी जिल्ह्यामधला हा पहिला वाढदिवस असेल की जो न्याय देण्यासाठी आहे आणि दयावान सरकार नो निवेदन नो फैसला, ऑन the spot फैसला. तर ह्याच अनुषंगाने आज परभणी जिल्हा हा सुजलाम सुफलाम बनवण्यासाठी 2 नंबरचे धंदे पूर्ण बंद करण्यासाठी आज पूर्ण दयावान सरकारची टीम या ठिकाणी आहे. परभणीचे आपले दयावान सरकारचे जिल्हाध्यक्ष रघुवीर सिंगजी टाक आहेत, तसेच आपले दयावान सरकारचे कार्याध्यक्ष प्रमोदजी आंबोरे आहेत, आपले दयावान सरकारचे शहर जिल्हा अध्यक्ष रमेश घनगावजी आहेत, तसेच आपले विधी सल्लागार आपले ॲडव्होकेट महेंद्र काळे सर आहेत, आमचे पत्रकार बंधू पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष मराठवाडा अध्यक्ष बदर सर आहेत, तसेच आमचे भाऊ नेमकेच उपोषणाला बसलेले आहेत. त्यांचा एक खटला आहे जो त्यांच्या बंधूला 16 एप्रिल रोजी या सोबत नेला आणि तिकडे मर्डर करून टाकला. त्या संदर्भात देखील दयावान सरकार हे जागृतपणे त्यांना आज पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांना देखील त्यांचा तो जो कुणी आहे त्याला लटकल्याशिवाय दयावान सरकार त्यांना सोडणार नाही, हे देखील ह्याच भाईंच्या वाढदिवसानिमित्ताने आम्ही त्यांना आश्वासन दिलेलं आहे. आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय चक्रवर्ती अशोक सम्राट.
हां,
सर्वांना जय भीम, जय चक्रवर्ती सम्राट. आज इथे आम्ही परभणी जिल्ह्यामध्ये भोपाळलेला, मोकाळलेला आणि माजलेला इथल्या प्रशासनाचा एक <clears throat> जो जुगार आणि मटका आणि अवैध धंदे, भरपूर सारे अवैध धंदे या परभणी शहरातले प्रशासन जे की नजरअंदाज करून लोकांना प्रवृत्त करण्याच्या पाठीमागे आहेत. जणू काय त्यांना अवैध धंदे, मटका असो, दारू असो, वेश्यावृत्ती असो किंवा इतर काही पण, ते मनमोकळेपणाने आणि बिनधास्तपणाने करत आहेत. त्या त्या गोष्टीसाठी आळा घालण्यासाठी मी आमच्या दयावान सरकारचे मराठवाडा अध्यक्ष संजयभाई गायकवाड यांना सुचवलं की म्हणलं आपल्याला 24 तारखेला संदीपभाई निकुम यांचा वाढदिवस आहे, तर मी 24 तारीखच उपोषणाची घेतलेली आहे. हे काम मला आजच करायचं होतं, कारण की आज संदीपभाई निकुम वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त आम्ही आज परभणीमधले जे जे काही अवैध धंदे चालू आहेत त्यांना आळा घालण्याचं काम आज इथे उपोषणाला बसून करत आहोत. आणि संदीपभाई निकुम यांना मी माझ्या मनाने व माझ्या पूर्ण परिवाराने व माझ्या पूर्ण टीमतर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. जय भीम.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.